अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर नमस्कार गाईज, गुड मॉर्निंग, welcome आहे तुमचं माझ्या व्लॉगिंग चॅनलमध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपला कालचा म्हणजे परवाचा व्हिडिओ काल अपलोड केला आहे. नेट चालत नव्हतं गावाकडं, त्यामुळं. तर नक्की व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण चाललो आहे मॉर्निंग वॉकला थोडंसं आणि आपल्याजवळ टायगर आहे, टायगरची मस्ती चालू आहे पक्ष्यांसोबत. चल टायगर. आणि हे बघा, मस्त सन सनराईज झालेलं आहे. खूप थंडी आहे इकडं गावाकडं. दोन ब्लँकेट घेतलं तरी खूप थंडी वाजू राहिली. तर आपण थोडं वॉकिंग करू. फ्रेश झालो, दात वगैरे घासले आणि थोडं म्हटलं वॉकिंग करून येऊ, जरा बरं वाटतं मॉर्निंगला वॉक केलं का.
अच्छा, ठीक है.
चल टायगर. टायगर बी आपल्यासोबत, तो लागलाय पक्ष्यांच्या मागं.
A few moments later.
मित्रांनो, आपण दोन ते तीन राऊंड मारले. आता आपण चाललो आता घरी, आंघोळ वगैरे करू. पाणी ठेवलेलं आहे चुलीवर तापायला. आता आंघोळ करू, चुलीवरचं पाणी तापलं असेल.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आपल्यासोबत टायगर बी आहे. गावात आरती चालू आहे सकाळची. आणि हे बघा, आपलं घर इकडून असं दिसतं, तिकडं घर आहे आपलं. आणि हे जे आंब्याचं झाड आहे, उन्हाळ्यात आपण या झाडाचे आंबे विकायला जातो. आणि आता टायगर आणि मी चाललो दोघं वरती. तो माझ्या पहिले पुढं पुढं चालला आहे. तर आता वरती जाऊ, आंघोळ वगैरे करू आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. तर मित्रांनो, आपण आला आता मिरचीच्या झाडाला पाणी द्यायला, कारण की कसं आहे, आपल्याकडं लाईट आहे पण तो जो पोल आहे तिकडं मागचा, तर त्याच्यामध्ये आहे ना ते काय म्हणतात त्याला,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सिंगल फ्यूज आणि थ्री फ्यूज करावं लागते. त्याच्यामुळं मग मग त्याच्यानंतर मोटर चालू होती, ते काय आपल्याला जमत नाही.
त्याच्यामुळं आपण ते काय करत नाही.
काय फायदा तुझा एवढं शिकून रे?
हां
एवढं शिकून तू काय उपकार केला?
अरे भो, आपण सायन्समधले, आपण सायन्समधले नाही नाही फिजिक्स बिजिक्स आपण शिकलो नाही भाऊ.
काय थ्री फेजचं सिंगल फेज होतं होतं ना, सगळं शिकवतं त्याच्यात बी. अरे फिजिक्सचा नाही विषय तो, इलेक्ट्रॉनिक्स विषय
मग काय केमिस्ट्रीचा विषय? <laughs> मग तो फिजिक्स इलेक्ट्रॉनिकमध्येच यायचं.
तो, इलेक्ट्रिकलचा विषय तो.
अरे फिजिक्समध्येच यायचं ना भाई, हे फ्यूज ते फ्यूज नाही का, याची थेरी आणि त्याची थेरी.
नाही रे,
ऋषा ऋषी भाई आता दहावी झाल्यानंतर सगळे विसरले काय शिकले होते काय नाही, कशात यायचं इलेक्ट्रिकचं काय सगळं विसरून गेला आहे तो.
ते दहावी ऐ इलेक्ट्रिक
लाव बरं दहावीपर्यंत कोणता वेगळा आपल्या इलेक्ट्रॉनिक्स वेगळा यायचं का? लाव बरं बघ बरं
दहावीमध्ये होता का पण इले फिजिक्स विषय
काय. अरे फ्यूज आणि ते कशाला यायचं, फिजिक्समध्ये यायचं ना भाई.
पण दहावीला होता का फिजिक्स आपल्याला?
मग दहावीला फिजिक्स नव्हतं, असेच पास झालो का आपण?
नाही रे,
अरे पार्ट वन आणि पार्ट टू मध्ये एका ह्याच्यात केमिस्ट्री आणि एका ह्याच्यात फिजिक्स होतं आणि एक साईडला फक्त बायो यायचं.
दहावीला केमिस्ट्री नाही राहत रे. हॅलो, हां बोला.
असं आहे भाई, ऋषी डायरेक्ट विसरून गेला आहे. फिजिक्स आपल्याला दहावीला केमिस्ट्री ते होतं म्हणून हे असे पोरं आहे.
ते पंच्याहत्तरच्या नंबरला फोन करता का एकदा?
आपण आता दिलं आहे सगळ्या रोपांना पाणी, सगळ्या रोपांना आपण पाणी देऊन झालं आहे आता.
हां, नाही नाही, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंचावन्न सत्याऐंशी चौवेचाळीस. हां,
आणि आता चाललो आपण वरती.
अय दहावीला
कोणतं शास्त्र होते दहावीमध्ये आणि सायन्समध्ये कोणते शास्त्र होते माहिती आहे का तुला?
सायन्स होतं रे,
एक मा अर्थशास्त्र, रशियन रसायनशास्त्र,
एक अर्थशास्त्र आणि एक रसायनशास्त्र. रसायनशास्त्र आहे का?
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। एक
रसायनशास्त्र आहे ते मानवी शास्त्र आणि रसायनशास्त्र होतं. त्याच्यामध्ये आपल्याला रसायनशास्त्रामध्येच एक साईडला फिजिक्स आणि एक साईडला आपल्याला केमिस्ट्री यायचं. कळलं का तुला आता?
नाही भाऊ, त्या त्या टाय नाही भाऊ, मी त्या विषयाला ते पुस्तकाकडे पाहायचो नाही, मॅडमकडे पाहायचो मी तेव्हा.
अभि क्लिअर हुआ क्या तेरा?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
असे कामं करतो का रे?
हा मग मी ते सायन्स
हां, त्याच्यामुळं तुला नजर लागली, तुझी नजर खराब झाली होती, आता चष्मा लागलाय तुला, लाज वाटली पाहिजे नालायक, असे कामं करतो. हां,
मग असेच करावं लागतं.
पो पोटा पाण्याचा विषय, पोटा पाण्याचा विषय करावा लागतो.
सायन्सच्या वि सायन्सचा विषय सा सायन्सचा विषय राहिला का मी पुस्तक नाही पाहायचो, मॅडमकडे पाहायचो मी.
हे असे पोरं पास झालेले, त्याच्यामुळं आपल्या
आणि बाकी राहिलं दुसरी गोष्ट, हिंदी, इंग्लिश, मराठी ते होते होते गणित बिणित होते, ते बी आपल्या डोक्याच्या वरून जायचे. फक्त आपल्याला थोडंफार इतिहास समजलं होतं. आणि मराठी मराठीचे मॅडम असं काना धरायचं ना, हे बा असं कसे असे काना धरायचे त्याच्यामुळं कसं थोडंफार मराठीत यायचं.
कसे धरायचे आहे बाई,
आणि इंग्लिशला आपले खतरनाक सर होते, जगताप सर म्हणून होते, चोपायचे नाही रे, भारी माणूस होते ते.
मोकर चोपत असते,
त्यांनी शाळा सोडून दिली,
त्यांना काढून टाकलं शाळेवरून,
बद नाही काढलं नाही रे, बदली झाली होती.
बदली झाली.
हां,
चांगल्या लोकांना नाहीतरी कोणी बघितलंय का?
आमची शेवटचीच बॅच होती चांगली.
आता काय, आता ते एवढे एवढे टामटूम पोरं सुद्धा ते शाळेमध्ये मोबाईल घेऊन जातात. पाचवी सहावीचे एवढे एवढे बटके अंडे झाले, एवढे एवढे अंडे.
ते युरिया वाटतं.
युरिया हो किती पंधरा ते पंचेचाळीस नॉर्मल रेंज आहे त्याच्यावाली.
तो युरिया नाही रे, केमिस्ट्रीमधला आपला लॅबमधला याचा काय म्हणता, शेतात टाकायचा युरिया आहे तो.
अरे ते सैराट सैराट म्हणतात त्याला.
हा तुमच्याकडं?
अरे ते औषध आहे ना ते, युरियाच म्हणतात त्याला. झाडांना औषध पाजायचं, झाडांना जुलाब लागले का त्याला ना ते युरिया पाजावं लागतं. कमी पडलं का
आता आपण आलोय घरी. आता तेव्हा आमच्या कोंबड्या, ई कोंबड्या, ई कोंबड्या म्हणायच्या, ई कोंबड्या आहे.
ई कोंबड्या दिवाळीत बो धंदा करून दिला त्यांनी,
बहुत धंदा करून दिला त्यांनी. त्यांची प्रजाती एकदम अशी वाढून गेली होती, कमी करून टाकली आजीने डायरेक्ट.
कमी करून टाकले.
एका महिन्यात गिअर बदलला डायरेक्ट त्यांचा. आता करू आपण प पुढचा ब्लॉग कंटिन्यू. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आजीला घेऊन गावात दर्शनाला देवबाप्पाच्या, आपल्या बाबांच्या गाडीवर एक्सेल हंड्रेड टी व्ही एसची. आणि ज्यांनी कोणी अजून बी चॅनलला लाईक केलेलं नाही, शेअर केलेलं नाही आहे व्हिडिओजला, सबस्क्राईब केलेलं नाही चॅनलला, त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपले टार्गेट करू की दोन ते तीन महिन्यामध्ये आपले जे सबस्क्रायबर्स आहेत ते minimum five thousand five thousand म्हणतो
Sorry, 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 sorry.
Five हंड्रेडपर्यंत तरी जाऊ किंवा वन थाउजंडपर्यंत तरी जाऊ. तो लव तुम्ही जेवढा सपोर्ट करता तेवढं लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर्स वाढतील. आणि जवळपास आता कॉन्टॅक्टमध्ये एवढे जण आहे, सगळे स्टेटस बी बघतात, व्हॉट्सअपला बी बघतात, सगळं बघतात, पण कोणी ना शेअर करत नाही, लिंकवर क्लिक बी करत नाही. ते बी ठीक आहे, नाही करत काही प्रॉब्लेम नाही, काय वाटत नाही. पण तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओजला आणि शेअर करा, जेणेकरून म्हणजे आपली फॅमिली जी आहे यूट्यूबची फॅमिली, तिचे सबस्क्रायबर्स वाढतील, फॅमिली वाढेल. मित्रांनो, आम्ही आत्ता खाली गेलो होतो, येता येता आजीसोबत जाऊन आलो. तर कांदे आणले आपल्या शेतातले, तुम्हाला दाखवतो. यावेळेस एवढा पाऊस झाला आहे, एवढा पाऊस झाला आहे ना की कांद्यांची हालत डायरेक्ट अशी झाली. खूप बारीक बारीक कांदे, जवळपास जवळपास तीन साडेतीन लाखाचं नुकसान झालं आहे यावर्षी कांद्यांचं आपलं.
पाऊस बी खूप झाला आहे. तुम्हाला आहे ना दाखवतो मी शेतात जाऊन की किती किती कांदे झालेले. एकदम छोटे छोटे कांदे, खूप छोटे एकदम, एवढे एवढेशे, एवढे दोन चार फक्त, म्हणजे एकामध्ये म्हणता ना एक शंभर एक कांदे फक्त मोठे निघतील. खूप छोटे छोटे कांदे. तर त्याच्यामुळे ना यावर्षी खूप नुकसान झालं आहे आपलं का पावसामुळं. पण काय आता शेतकरी असल्यामुळं कोणी मदत करणार नाही, फक्त पैसे देतील झालेलं नुकसान बघायला, भरपाई करायला. पण तीन साडेतीन लाखाचं जेवढं हे झालेलं आहे, काय म्हणता नुकसान, त्याचं काय करायचं शेतकऱ्यांनी, तुम्हीच सांगा. तुम्हाला दाखवतो खाली जाऊन की कसे कांदे आणि शेताची व्यवस्था. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं तसं आपण आलो आहे शेतामध्ये. तुम्ही बघू शकता, हे बघा रोटा मारला आहे, सगळे कांदे पडलेले. जवळपास एवढ्या पूर्ण एकर, पूर्ण दोन एकरमध्ये कांदे खराब झालेले. खाली पाणी पावसामुळं सगळे दाबले गेले त्याच्यामुळं. आणि माती अजून बी ओलसर आहे, खूप पाऊस झालेला आहे. जवळपास म्हणजे पाणी डायरेक्ट भरून गेलं होतं म्हणजे याच्यामध्ये शेतात, एवढा पाऊस झालेला आहे डायरेक्ट. आणि कांदे खराब होऊन गेले, जे खाली जमिनीमध्ये वरून माती आली त्याच्यामुळं खाली दाबले गेले होते. आज ट्रॅक्टर आला होता, रोटा फिरवला आपण ह्याच्यात शेतात. आणि हे बघा, टाडा टाडा, हे आमरी फ्रेंड आहे, ही फ्रेंड आहे आपली. हे बघा शांत आहे एकदम. हाय कर, हाय कर ना, शेपटीने हाय कर. हा व्हेरी गुड. त्यांना ना सबस्क्राईब करो, लाईक करो. हे बघा अजून तर इथं पूर्ण माती ओ ओलसरच आहे या साईडला, या पूर्ण लाईनीत, कारण की इथं हे झाड आहे ना, तर सावली प सावली पडते त्याच्यामुळं हेच आहे. आणि ऋषी आजीन ते तिकडं खाली बसलेले. या दोन एकरमध्ये पूर्ण जवळपास साडेतीन साडेतीन लाखाचा माल होता. नुकसान झालं आहे त्याचं. सरकार काय भरून देणार नाही आपल्याला पैसे, कारण की आपले आपल्यालाच जख मारणे.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
सरकारला माहिती आहे, फक्त पैसे घ्यायचे बस, तेवढंच माहिती आहे लोकांना. हे कोणी करणार नाही, शेतकऱ्याचे गेलेले पैसे कोणी परत भरून देणार नाही. आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये काय करायचं या नुकसानाचं, कोण भरपाई करून देणार आहे आपल्याला या नुकसानाची, नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्हीच बघा नक्की, एवढं तुम्हीच बघा, जवळपास एवढं पूर्ण दोन एकरमध्ये कांदा लावलेला होता आपण, सगळा असा पडलेला आहे. हे पहा, हे पहा, हे असं झाली हालत कांद्याची, छोटे छोटे कांदे झाले. आता आपण जाऊ तिकडं आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की कोण नुकसान भरपाई करून देणार आहे आपल्याला याची. कोणीच करणार नाही. कर्ज माफ करून सगळं चालत नसतं. कर्ज माफ केलं म्हणजे शेतकऱ्यांना खूप मदत झाली असं बी काही नाही आहे, पण जे नुकसान होतं त्यांचं पावसामुळं, क्लायमेट चेंजमुळं, तर ते भरून कोण देणार आहे तुम्हीच सांगा. चला आता बाकीचा ब्लॉग करतो पुढे कंटिन्यू. नमस्कार मित्रांनो, आपण आता आहे ना हे पाणी जातं तर ते ब्लॉक झालं होतं यांचं मिरची आणि आंब्यासाठी लावलेलं, तर ते पाणी जाऊ त्याच्यासाठी आपण जागा बनवतो आहे. तिकडून ऋषीभाऊ अर्धं काम करत आलेले आणि आपलं बी चालू आहे ऑन the way हे करायला. अजून पुढचा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे आजचा, तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं अजून करा, अजून बी कोणी सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर. मित्रांनो आपण आत्ता आहे ना जस्ट तिकडं लसूण पेरलं आहे, तुम्हाला दिसत असेल ऋषी बसलेला आहे म्हणून, तर तिकडं आपण आत्ता लसूण पेरला. आणि हे बघा आपल्याकडं आहे ना ड्रोनचं हे चालू आहे, ड्रोनसाठी म्हणजे वरतून फवारणी करणार आहे ड्रोन थ्रू, असा विषय आहे आपला आजचा. आणि आपण आलो आहे आता कळशी घ्यायला, दुपारी आपण बसलो होतो इथं, त्याच्यामुळं भाई काय उडलं. तर आपण चाललो आता हे घेऊन. आपला टायगर आपला टायगर आहे आणि तिकडं ड्रोनचं चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर आजचा व्लॉग जरा वेळात येईल तुम्हाला. कसे अपलोडिंगला थोडं लेट होतं, नेट चालत नाही गावाकडं त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग आपण इथंच संपवू आणि भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.
आयला तो व्लॉगवाले म्हणतील एक कळशी घेऊन जातो आणि एक घेऊन वापस येतो.
हमारे ऐसाही होतं है. टायगर शेटची आंघोळ चालू आहे, स्वच्छ स्वच्छता चालू आहे त्याची.
नाही रे, अंघोळ
हे पण मित्रांनो आपण इथं हे जे लोशन लावलं आहे,
लोसन लावलं.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
लसूण रे, हे बघ इथं आपण लसूण लावलं आहे आत्ता. ते जे फर्स्ट नंबरचं ग्रीन दिसतंय तुम्हाला, ते जे फर्स्ट नंबरचं ग्रीन दिसतंय तुम्हाला ते माझं आहे आणि हे जे आहे ऋषीचं आहे. अजून पुढचे बाकी आहे, उद्या मॉर्निंगला बघू आपण कसं लावायचं काही नाही. उद्या पेपर बी आपला. आणि हे बघा आपल्या घरचं सीन, हे कुछ हमारा घर ऐसा दिखता है.
आता थोड्याच वेळात एक ड्रोन हवाई जहाज उडणार आहे इथं. हवाई जहाज उडणार आहे ते शेताला पाणी मारायला, ते आपल्या शेताला पाणी मारायला हवाई जहाज उडणार आहे.
थोड्याच वेळात हवाई जहाज उडणार आहे. <laughs> एक तुम्हाला दाखवलं तसं ते ड्रोन येणार आहे तिकडून उडत उडत आणि ते काय फवारणी करणार आहे यांची केमिकलची <laughs>
ड्रोन नाही रे, हवाई जहाज आहे रे. आता ते पाणी मारायला, ते पाणी मारायला तेव्हा ते आलं बा.
टेक्नॉलॉजी. या हा आपला टायगर बघा, टायगर बघा, टायगर.
ते टायगरची मजा पाहू शकता. त्याला असं आलंय, कोणतं यश आलेलं इकडं
असं ड्रोन आहे त्याच्यासाठी काय म्हणता वरतून शे केमिकल फवारायला आलेले आहे.
पाणी मारायला ते, पण ते नुसते फिरूच राहिले इकडे तिकडे.